शेतात लपून बसलेल्या बिबट्यांची दहशत वन विभागासाठी ठरली डोकेदुखी. बिबट्याची हुलकावणी, पाणी व शिकार शोधण्यासाठी मानवी वस्तीकडे बिबट्याचा मुक्त संचार मोठ्या प्रमाणात वाढत आहे. रात्री अपरात्री तसेच दिवसा कुठेही बिबटे आढळतात. पिंजऱ्यात भक्ष्य ठेवलं तरी हे बिबटे हुलकावणी देत आहेत. त्यामुळे बिबटे पकडणे वन विभागासाठी एक डोकेदुखी ठरत आहे. असाच काहीसा प्रकार आज चिंचवे येथील बोरघाट परिसरात बघायला मिळाला. दिनांक तीन एप्रिल गुरुवारी पहाटे राहुड येथील एका वस्तीवर तीन बिबटे आढळून आले. ही परिस्थिती बघून तेथील काही तरुणांनी एकत्र येऊन हातामध्ये बांबू व काट्या घेऊन हुसकावून लावल्याने बिबट्यांनी बाजूला असलेल्या डोंगराकडे पलायन केले. मात्र त्यातील एका बिबट्याने धूम ठोकत सरळ चिंचवे परिसरातील बोरघाट येथील शेतकरी यशवंत चंदा पवार यांच्या शेतातील हिरव्या दादरमध्ये लपून बसला. ही घटना समजताच परिसरातील नागरिकांनी मोठी गर्दी केली. तातडीने वन विभागाला घटनेची माहिती दिली. यानंतर वन विभागाचे देवीदास चौधरी, वन परिमंडळ अधिकारी उमराणे, प्रसाद पाटील वन परिमंडळ अधिकारी देवळा, अनिल पवार वनरक्षक उमराणे, भूपेंद्र राठोड वनरक्षक डोंगरगाव, ज्योती सोनवणे वनरक्षक कुंभार्डे, राजेंद्र भदाणे वाहन चालक, ईश्वर ठाकरे वनसेवक, दादाभाऊ खैरनार वनसेवक, संपूर्ण टीम घटनास्थळी हजर झाली. परिस्थितीचा अंदाज घेऊन वन विभागाकडून शेतात पिंजरा लावण्यात आला, परंतु बिबट्याची कुठलीच हालचाल होत नसल्याने स्थानिक नागरिकांकडून दोरी, फटाके, ड्रोन कॅमेरा, तरुणांची आरडाओरड असे अनेक प्रयत्न करून देखील शेतात लपलेल्या बिबट्याची कुठेच हालचाल होत नसल्याने शेवटी पर्यायी मार्ग म्हणून जेसीबीने बिबट्याचा शोध घेण्यात आला. त्यात बिबट्याच्या हालचाली तेज झाल्याच्या दिसून आल्या. चक्क तीस मिनिटे बिबट्या जेसीबीला हुलकावणी देत होता. शेवटी अंदाज बघून त्यांनी शेतातून धूम ठोकली व डोंगराच्या पायथ्याशी राहत असलेले शेतकरी मोठा भाऊ भाऊराव गांगुर्डे यांच्या घरासमोरील नाल्यात आश्रय घेऊन लपून बसल्याने नागरिकांमध्ये भीती निर्माण झाली. शेवटी नाल्यातील गवत पेटवून देण्यात आल्याने काही कालावधीनंतर बिबट्या बाहेर आला खरा, परंतु दोनशे मीटरवर असलेल्या हिरव्या मक्याच्या शेतात पुन्हा दडून बसला. सकाळपासून हा बिबट्या हुसकावणी देत असून परिसरातील स्थानिक तरुणांना व वनविभागाला चांगलेच नाकेनऊ आणले. हा बिबट्या कुणावरही हल्ला करू शकतो, यातून जीवितहानी होण्याचा संभव असल्याने वनविभागाचे काही कर्मचारी अजूनही तिथेच तळ ठोकून आहेत. चिंचवे परिसरातील नागरिक, तरुण वनविभागाला या बिबट्याने चांगलेच जेरीस आणले. शेवटी या बिबट्याला पकडणे अथवा रोखणे वनविभागाच्या हाताबाहेर गेल्याचे दिसून आले. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.